Yes, congratulation, congrats. आणि हे तुला गिफ्ट आजोबांपासून. वा, पूर्ण आलं का?
कशामुळे झाला?
कारण की स्केटिंगमध्ये थायलंडला एन्ड्युरन्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिपला जाऊन सेकंड आलो.
हा, पण ती वरती
आपला श्रीनगरचा हा सुपुत्र आहे. याने एन्ड्युरन्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिप्स याच्यामध्ये ह्याने पार्टिसिपेट करून घवघवीत यश संपादन केलेलं आहे आणि आपल्या भारतातर्फे 13 देशांच्या मध्ये जी स्केटिंगची कॉम्पिटिशन झाली, त्याने भारतातर्फे रौप्य पदक मिळवलेलं आहे. आणि ही स्पर्धा झाली होती थायलंडमध्ये 20 ते 22 सप्टेंबर 2024 या वर्षी झालेली आहे.
पाठवून देऊ. तुला पैसे पैसे
आणि हे यश त्याने मेहनतीने संपादन केलेलं आहे. त्याच्या आईवडिलांनी सुद्धा त्याच्यावर खूप मेहनत घेतलेली आहे त्याच्या हे. आणि आज आपण इकडे त्याचा सत्कार करतोय मनोज शिंदे साहेबांकडे. आणि या छोट्याशा हिरोचं आपण कौतुक करूया सगळे मिळून. बाळा, तू तिकडे कसा कसा तुझा अनुभव होता ते सांगशील का?
तिकडे म्हणजे 13 कंट्रीज होते. सगळ्यात पहिले मी लास्टमध्ये होतो, त्यानंतर मी स्टार्ट देऊन सेकंड फर्स्ट आलो कसं, त्यानंतर लास्टमध्ये जाऊन एका पोराने UAEच्या त्यानं मला
थोडंसं ओव्हरटेक केलं.
केलं. आणि मग मी सेकंड आलो.
काय हरकत नाही. आज मेहनत तुझी तेवढीच आहे जेवढी फर्स्ट नंबरच्या मुलाला. नंबरला महत्त्व नाही, तुझ्या मेहनतीला महत्त्व आहे. तर हा एकूण अनुभव तुला कसा वाटला बाळा?
चांगला होता.
छान वाटलं. भीती वाटली स्पर्धेची?
नाही.
याला स्पर्धेची भीती नाही वाटली, कारण याने पूर्ण मेहनत केली होती. पूर्ण श्रीनगरतर्फे, आव्हान प्रतिष्ठानतर्फे, मनोज शिंदे साहेब आणि आमचे श्वशूर श्री TN Shinde साहेब, आम्हा सर्व पूर्ण शिंदे परिवारातर्फे आणि पूर्ण माविस ग्रुप आणि आव्हान प्रतिष्ठान, प्रिया, आम्हा सर्वांतर्फे तुझं खूप खूप कौतुक आम्ही करतो. तुझं खूप खूप अभिनंदन आणि तू असा घवघवीत यश आपल्या देशासाठी संपादन कर आणि गोल्ड मेडल सुद्धा मिळवून आण, अशी आम्ही तुला पुढे यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
Thank you.